पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध भारतीयांचा बळी गेला. ही भारतासाठी अत्यंत धक्कादायक बाब होती. या हल्ल्यानंतर तात्काळ भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलली. यामध्ये सिंधू जलकरार स्थगित करणं, पाकिस्तानमधील भारतीय दूतावास बंद करणं, भारतात असलेल्या पाकिस्तानी अधिकाऱ्यांना 48 तासात देश सोडण्याचे आदेश देणं, पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देणं बंद करणं असे काही महत्त्वाचे निर्णय घेतले. पण या सगळ्या निर्णयांबरोबरच चर्चा होऊ लागली ती भारत पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊ शकतो याची. पण आता तुम्हाला प्रश्न पडेल की पाकव्याप्त काश्मीर नेमकं आहे तरी कसा आणि मागील कित्येक वर्षापासून भारत पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याच्या तयारीत आहे, यामागचं नेमकं कारण काय? नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहतायत BAKHARLive. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी भारत आणि पाकिस्तानमध्ये या पाकव्याप्त काश्मीरचा मुद्दा आला तरी कुठून हे समजून घेऊया. या पाकव्याप्त काश्मीर म्हणजेच पीओकेचा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं भारताच्या इतिहासात डोकवावं लागेल. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा महाराजा हरिसिंह हे जम्मू काश्मीरचे राज्यकर्ते होते. तेव्हा त्यांच्यापुढे दोन पर्याय होते, एकतर भारतात येण्याचा किंवा पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा. मात्र हा निर्णय घेण्यासाठी हरिसिंह यांना बराच वेळ लागला. मधल्या काळात भारत पाक फाळणी झाली, मात्र या काळात काश्मीर भारताचा किंवा पाकिस्तानचा भाग न बनता एक स्वतंत्र देश म्हणून राहावा अशी राजा हरिसिंह यांची इच्छा होती. पण या दरम्यान काश्मीरमधील ज्या मुस्लिमांना पाकिस्तानात जायचं होतं त्या मुस्लिम लोकांनी राजा हरिसिंहाच्या विरोधात आघाडी केली. तेव्हा आपलं राज्य धोक्यात येतंय हे लक्षात येताच हरिसिंह यांनी भारतीय लष्कराची मदत मागितली. तेव्हा भारतानं राजा हरिसिंह यांना मदत करण्यास मान्यता दिली. मात्र तत्कालीन भारत सरकारनं महाराजा हरिसिंह यांच्यापुढे अट ठेवली की जम्मू काश्मीरला स्वतःला भारताचं राज्य म्हणून स्वीकारावं लागेल, तसंच भारताचं संरक्षण, परराष्ट्र धोरण आणि दळणवळण यासारखे अधिकार स्वीकारावे लागतील. या सर्व अटी तेव्हा हरिसिंगाने मान्य केल्या. त्या कराराच्या काळातच काश्मीरमध्ये मोठी बंडखोरी झाली आणि या भागातील काश्मीरींनी स्वतःला स्वतंत्र देश घोषित केलं. तेव्हापासून या भागाला पाकिस्तानकडून आझाद काश्मीर तर भारताकडून पाकव्याप्त काश्मीर म्हणजेच POK असं म्हटलं जाऊ लागलं. आता हा झाला पीओकेचा इतिहास. या भागाबद्दलचा ऐतिहासिक संदर्भ बघता या भागात पाकिस्तानच्या मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे. मात्र हा भाग भारताच्या अगदीच सीमेवर असल्यामुळे तसंच राजा हरिसिंग यांच्यासोबत झालेल्या करारामुळे भारताकडूनही या भागावर दावा केला जातो. म्हणूनच जेव्हा जेव्हा पाकिस्तानकडून भारतावर दहशतवादी हल्ले होतात आणि जेव्हा जेव्हा भारत विरुद्ध पाकिस्तान हा वाद उफाळून येतो तेव्हा तेव्हा पीओकेला भारताच्या ताब्यात घेण्याच्या चर्चा रंगतात. म्हणूनच पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर आता पुन्हा जेव्हा पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला तेव्हा पाकव्याप्त काश्मीरला भारतात सामील करून घेण्याबाबत चर्चा सुरू झाल्या.
आता या पीओकेच्या इतिहासाबरोबरच या जागेच्या राजकीय परिस्थितीचा विचार केला तर पाकव्याप्त काश्मीरमध्ये पंतप्रधान आणि राष्ट्रपती अशी दोन पदं आहेत. तसंच इथं पाकव्याप्त काश्मीरचं विशेष मंत्रिमंडळ देखील आहे. म्हणूनच या पाकव्याप्त काश्मीरमध्ये स्वतंत्र सरकार असल्याचा दावा केला जातो. तसंच पीओकेचं स्वतःचं असं सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय देखील आहे. पण या बाबी फक्त पीओकेनं केलेल्या दाव्यापुरत्याच मर्यादित आहेत, कारण पीओकेमध्ये जरी एक स्वतंत्र सरकार असलं तरी हे सरकार पूर्णपणे पाकिस्तानच्या नियंत्रणाखाली काम करतं. तसंच जर आपण इथल्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला तर पीओकेला लागून पाकिस्तानचा पंजाब प्रांत, अफगाणिस्तानचा वाखान कॉरिडॉर आणि चीनचा शिनजियांग आणि भारताचा काश्मीर भूभाग जोडलेला आहे. म्हणजेच काय तर हा भूभाग भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि चीनच्या सीमेलगत आहे. आता जर आपण या भागाच्या एकूण क्षेत्रफळाचा विचार केला तर हा भाग सुमारे 13,300 चौरस किलोमीटर एवढा मोठा आहे. या भागात सुमारे 40 लाख लोक राहतात आणि मुख्य बाब म्हणजे भारतीय काश्मीरपेक्षा हा भूभाग तब्बल 3 पटीनं मोठा आहे. मुझफ्फराबाद या शहराला पीओकेची राजधानी म्हणून ओळखलं जातं. तसंच या ठिकाणी मीरपूर, भिंबर, कोटली, मुझफ्फराबाद, बाग, नीलम, सुधानोटी आणि रावळकोट असे एकूण 8 जिल्हे, 19 तहसील आणि 182 संघ परिषद आहेत. असा हा पाकव्याप्त काश्मीर स्वतःला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून संबोधतो. मात्र आजही हा भाग पाकिस्तानच्या नियंत्रणाखालीच आहे, जो स्वातंत्र्याच्या वेळी झालेल्या करारानुसार भारताचा भूभाग असायला हवा होता. त्यामुळेच जेव्हा जेव्हा पाकिस्तानकडून भारतावर काही हल्ले किंवा दहशतवादी कारवाया होतात तेव्हा भारतानं पाकव्याप्त काश्मीरला भारतात सामील करून घ्यावं किंवा भारतानं सरळ सरळ पीओकेवर कब्जा करावा अशी सरळ सरळ मागणी केली जाते. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, भारतानं खरोखरच पीओकेवर कब्जा केला तर त्याने पाकिस्तानला धडा मिळेल का? पीओकेला ताब्यात घेतल्यावर भारतावरील संकट दूर होईल का? आणि भारत सरकार पीओकेला ताब्यात घेण्याच्या तयारीत आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.